मिस्टरांचा इतका सपोर्ट भेटला मला. मिस्टरांनी म्हणजे नाही का प्रत्येक बाबतीत खंबीरपणे पाठीशी उभे होते ते माझ्या. अभ्यासाला पण सातत्य ठेवलं, एक जिद्द होती, चिकाटी होती आणि घरच्यांचं सहकार्य, घरच्यांचा पाठिंबा, त्याच्यामुळे इथपर्यंत आली मी आज.
नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत वानेवाडी या ठिकाणी. वानेवाडी या ठिकाणी पूजा राहुल चौगुले या नुकत्याच PSI पदी विराजमान झालेल्या आहेत आणि त्यांची मुलाखत घेण्यासाठी आज आपण वानेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
मी पूजा राहुल चौगुले, राहणार वानेवाडी आणि माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा वागळवाडी येथे झाले आणि माध्यमिक शिक्षण झाले सोमेश्वर विद्यालय सोमेश्वर नगर आणि उच्च माध्यमिक शिक्षण New English School and Junior College Wanewadi आणि बाकीचं जे पदवीचं शिक्षण आहे ते मुकुटराव साहेबराव काकडे कॉलेज वागळवाडी इथं झाले. आणि बाकीची अभ्यासाची सुरुवात म्हटली तर 2019ला झाली माझी आणि 19मध्ये मी सुरुवात केली ती नुकतीच. तेव्हा काय माहीत नव्हतं मला याच्याबद्दल. एक मिस्टरांचं स्वप्न होतं माझं आणि त्यामुळे मिस्टरांनी सांगितलेलं मला की तुला PSI व्हायचं आहे, म्हणून त्यांनी मला आदरणीय आमचे गणेश सावंत सर, विवेकानंद अभ्यासिकेचे संस्थापक, यांनी मार्गदर्शन केलं. आणि त्याच्या आधी म्हणजे लग्नाच्या आधीच माझी सुरुवात झाली होती. लग्नाच्या आधी आईवडिलांचं पण सहकार्य होतं आणि लग्नानंतर सासरच्यांनी खूप म्हणजे नाही का लग्न झाल्यानंतर सहसा शिकवत नाहीत मुलींना, पण सासरच्यांनी खूप सहकार्य केलं. 2019मध्ये सुरुवात केली, पुन्हा कोरोना आला, त्याच्यामुळे एक वर्ष गॅप पडला. परत 21ला सुरुवात झाली. 21ला सुरुवात झाल्यानंतर 21ची प्रिलियम दिली मी, पण त्याच्यामध्ये थोड्याशा मार्कांनी राहिली माझी प्रिलियम. 36.50चं मेरिट लागलेलं आणि 36.25ला मेरिट क्लोज झालं होतं, त्यामुळे तिथं म्हणजे प्रिलियमलाच मला अपयश आलं. पुन्हा 2 महिने अभ्यास केला खूप, लगेच 2 महिन्यांनी प्रिलियम होती माझी. 2 महिन्यांनी अभ्यास केला आणि तिथं मला म्हणजे खूप चांगल्या मार्क्सने आले, म्हणजे मेरिटमध्ये चांगले बसले. 43चं मेरिट लागलेलं आणि मला 54 मार्क होते. त्याच्यानंतर मग पुन्हा मेन्स होती माझी, लगेच होती पण काही कारणास्तव ती पुढे गेली. मग एक वर्षाचा टाईम भेटला, मेन्सला पण चांगले मार्क्स भेटले, मुलं ग्राउंड पण चांगलं झालं. ग्राउंडला मला दोडमिसे सर आणि आपले बदरुद्दीन काजी सर त्यांनी सहकार्य केलं ग्राउंडच्या बाबतीत. आणि इंटरव्ह्यूला पुन्हा गणेश सावंत सर होते, त्यांनी सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यामुळं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं मी आज इथं आहे. आमचं म्हटलं तर घरच्या आमच्या सासूबाई, सासरे, दीर, जाऊ ह्यांचं सगळ्यांचंच खूप मोलाचं सहकार्य होतं. कारण की मी सकाळी 7 वाजता घरून जायचे आणि संध्याकाळी 10 वाजता घरी यायचे. त्यामुळं बाकीचं जे सगळं घरचं होतं ते मला काहीच व्याप नव्हता. म्हणजे सगळ्या दिवसभर तर सासूबाई घरी असायच्या, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी हँडल करायला लागायच्या. आणि जाऊबाई आणि दीर आमचे सावंत डेअरी, तिथं सावंत डेअरीमध्ये कामाला आहेत दोघं पण, सासरे पण कामाला आहेत. त्यामुळं घरचा सगळा भार म्हटलं तर सासूबाईंवरतीच होता. आणि मिस्टरांचा इतका सपोर्ट भेटला मला. मिस्टरांनी म्हणजे नाही का प्रत्येक बाबतीत खंबीरपणे पाठीशी उभे होते ते माझ्या.
एक्झामला जाताना येताना म्हणजे त्यांचं एका ठिकाणचं काम पण गेलं म्हणजे त्या सुट्ट्यांमुळं. मग त्याच्यानंतरनं झाले दुसरीकडं जॉईन, पण तरी पण आत्ता आहे व्यवस्थित. पण त्यांची इतकी मोलाची साथ लाभली, घरची आर्थिक परिस्थिती नव्हती, दोन्हीकडे तसंच होतं, म्हणजे माहेरी पण तेच आणि सासर पण तेच. मग आर्थिक परिस्थिती जेमतेमचीच होती, त्याच्यामुळं प्रत्येक बाबतीत म्हणजे काही नाही काही थोड्याफार गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागायच्या. मग त्यामुळं नाही का तसंच सुरुवात राहिली, अभ्यासाला पण सातत्य ठेवलं, एक जिद्द होती, चिकाटी होती आणि घरच्यांचं सहकार्य, घरच्यांचा पाठिंबा, त्याच्यामुळे इथपर्यंत आली मी आज.
पण तुम्ही या परीक्षेचा अभ्यास कसा पद्धतीने केला?
सर, माझा अभ्यास म्हणजे ॲक्च्युली सकाळी मी 7ला घर सोडत होते, म्हणजे कंटिन्युइटी होती 2019पासून आत्तापर्यंत. म्हणजे माझी मुलाखत होती तिथपर्यंत माझी कंटिन्युइटी होती. मी रोज सकाळी 7ला घर सोडायचे, संध्याकाळी 10ला घरी यायचे. रोजचं ठरलेलं असतं की बाबा नाही का एवढ्या एवढ्या वेळेत माझं एवढं एवढं कवर झालंच पाहिजे. रोज सकाळी 7ला जायचे, 12:30 वाजेपर्यंत एकाच ठिकाणी बसून राहायचे. 12:30ला सुट्टी, पुन्हा जेवण करायचं आणि पुन्हा 4:30 वाजेपर्यंत बसायचे. 4:30ला उठले की 5ला परत, आणि 5 ते 10 वाजेपर्यंत कंटिन्युइटी होती. आणि एकही दिवस म्हणजे नाही का सण असेल किंवा कोणाचा काही कार्यक्रम असेल, या कार्यक्रमामध्ये कधीच म्हणजे हजर राहिले नाही. आणि दुसरं म्हणजे सोशल मीडियापासून लांब होते.
मोबाईलचा वापर कितपत केला?
मोबाईलचा वापर बिलकुल म्हणजे नाही का जास्त प्रमाणात नव्हताच, फक्त कॉल येईल जाईल तेवढाच. माझं व्हॉट्सअप होतं फक्त, पण इंस्टाग्राम माझं नव्हतं. पुन्हा फेसबुक तर अजून पण नाही आहे. इंस्टाग्राम मी आत्ता म्हणजे ओपन केलं आहे, पण फेसबुक अजून पण नाही आहे. त्यामुळं मोबाईलपासून थोडंसं लांबच राहायचं. जर म्हणजे सक्सेस जर आयुष्यात काय पाहिजे असेल तर अभ्यासात सातत्य ठेवणं गरजेचं आहे. अभ्यास जर केला तर तुम्हाला यश भेटेल. तसेच घरच्यांचा पाठिंबा पण असतो एक महत्त्वाचा. घरच्यांनी पाठिंबा दिला तरी म्हणजे नाही का मुलं अभ्यास पण करतात. त्यामुळं घरच्यांना पण असं सांगणं आहे की तुम्ही मुलांना चांगला पाठिंबा द्या. जर तुम्ही चांगला पाठिंबा दिला तर मुलं सक्सेस म्हणजे होतील लवकर. कारण की कसं असतं म्हणजे कधी कधी नाही का घरच्यांचं पण थोडंसं टेन्शन असतं, म्हणजे काही पर्सनली प्रॉब्लेम असले तरी पण ते प्रॉब्लेम साईडला ठेवून घरच्यांनी थोडंसं चांगलं सहकार्य करून मुलांमध्ये ती प्रेरणा रुजवावी आणि अभ्यासामध्ये नाही का त्यांना सांगावं की बाबा तुम्ही चांगला अभ्यास करा, चांगली पोस्ट घ्या. आणि मुलांना पण सांगणं आहे की आई वडील किंवा नाही का घरचे जे काही फॅमिली तुमची तळमळीने सांगते त्या गोष्टी म्हणजे तुम्ही फॉलो करा आणि चांगला अभ्यास करून घरच्यांचं नाव मोठं करा.
नमस्ते.
नमस्ते.
पूजा मॅडमचा निकाल लागला तो तुम्हाला कसा समजला?
मी कामावर गेलो होतो, घरी आल्यावर कळालं. खूप आनंद झाला.
कोणाला सांगितलं त्यानंतर तुम्ही?
घरच्यांना सांगितलं, आपलं मंडळीला, पोरांना.
हां, त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला?
आजची छान.
होय, म्हणजे तुम्ही जे सपोर्ट केला त्यांना त्याचं फळ मिळालं म्हणायचं.
हां, मिळालं मिळालं.
तुम्ही काय सांगता? तुम्ही बोला, जे जमल ते बोला.
मला पण खूप आनंद झाला. त्यांचं तिकडून रिजेक्ट कळला का नाही ते बाहेर आल्यावर की मला मग मी फोन केला.
निकाल.
मी बसली होती वाट बघत फोनची, पण फोन आल्यावर मला बरं वाटलं, मग आनंद झाला. आणि पोरांनी माझ्या लय कष्ट केलं, त्याचं फळ मला मिळालं, त्याने लय मला आनंद मोठा झाला.
म्हणजे ह्याच्या आधी तुमच्या घरात हे पद कोणाला नव्हतं, मग तुम्हाला खूप आनंद झाला.
कोणाला नाही, त्यामुळं मला लय आनंद झाला.
पूजा मॅडम आज पोलीस उपनिरीक्षक झालेले आहेत, तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय, काय सांगाल?
नमस्कार. माझी पत्नी पूजा राहुल चौगुले जो त्या दिवशी निकाल लागला PSI, त्यात मला खूप खूप असा आनंद झाला की जोपर्यंत मी म्हणजे आपल्या बाहेर कष्ट करत होतो की आपल्या घरात कोणी अधिकारी नाही, पोलीस नाही, म्हणजे ते स्वप्न माझं पहिल्यापासून होतं. मग ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी म्हणलं तू आपलं शिक्षण चालू ठेव, तुला जिथे जिथे कमी पडेल तिथे तिथे मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. मग ते असं शिक्षण पूर्ण करत करत आम्ही शेवट PSIची पदवी प्राप्त केली.
तुम्ही कशा पद्धतीने घरून सपोर्ट केला, आर्थिक असेल किंवा बाकीचा असेल तर?
आमची आर्थिक आहे परिस्थिती खूप नाजूक आहे, पण त्यातून पण आमच्या घरच्यांनी खूप खूप असं सहकार्य केलं, आईनी, वडिलांनी, बंधुराजांनी, वहिनीनी. म्हणजे आम्ही जो मी काम करायचो तो पैसा पूर्ण केबल ऑपरेटर होतो मी, ते पूर्ण पैसा मी आपलं हिच्या शिक्षणासाठी खर्च करत होतो.
काय काम काय करताय? बरं.
घरात म्हणजे मी आत्तापर्यंत एक 5-6 वर्ष झाले एक रुपया पण दिला नाही, तरी आमच्या घरच्यांनी खूप असं सहकार्य करून घरी घर चालवलं. म्हणजे तरी आम्ही असं कुठं थोडं काम केलेलं, इकडं तिकडं पैसे गोळा करून ह्याच्या शिक्षणासाठी आम्ही पूर्णपणे खर्च केला होता. म्हणजे आमची अशी परिस्थिती नाही की आपण एवढं एवढं असं क्लास लावू, इकडं जाऊ तिकडं जाऊ, पण असं कसलं आमची परिस्थिती नव्हती की एवढं शिक्षण आपण देऊ शकतो. आपण जेवढ्या गरीब लायकीनं आपल्याला शिकता येईल तेवढं शिकू म्हणलं. तरी आमच्यात काही लोकांनी आम्हाला अशी नावं ठेवली होती की ह्यांचं
मग ह्याच्या अगोदर नावं ठेवत होते.
ना ना ज्यावेळेस आमचं पहिली गोष्ट आमचं काय झालं होतं, लव्ह मॅरेज झालं होतं, पण लोकांनी आम्हाला पर असं खाली बघण्यासारखं केलं होतं, म्हणजे कोण बोलत नव्हते, ही भंगार आहेत लोकं असे तसे, हा हे काय करू शकत नाही ती, म्हणजे हे असे विषय सोडून दिला होता आमचा.
त्यांना वाटत असेल की बाबा कसे ते होणार आहेत
<clears throat> त्या फक्त त्याच आम्ही हेतून फक्त एक डोक्यात एका जिद्दीने डोक्यात ठेवलं की काय पण होऊ दे, मला आपण ह्यांचं ही स्वप्न पूर्ण करा, आपल्या PSI पदवी प्राप्तच करायची, काही झालं तरी चालेल.
जिद्दीने. तुमच्या वहिनी आज PSI झालेले आहेत, तर तुम्हाला कसा पद्धतीने आनंद झाला आहे, काय काय सांगाल?
मला खूप आनंद झाला, पण त्यावेळेस मी कामावर होतो आणि मला एकदम फोन आला ह्याचा की झालं म्हणून. तर ते आपलं कर्मचारी तिथले म्हणले की अरे तुमची भाऊजाई PSI झाली.
त्यावेळेस तुम्ही काय केलं?
मग तिथंच त्यांनी पेढे आणले थोडेसे, त्यातच आनंदच साजरा केला.
तिथंच आनंद साजरा केला. मग मिरवणूक वगैरे काय काढली का नाही संध्याकाळी?
मिरवणूक काढली दुसऱ्या दिवशी आल्यावर. ते माझ्या भावाचं स्वप्न होतं की PSI हो, ते स्वप्न पूर्ण झाले.